नमस्कार, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण जाणूया एका लाडकी बहीण योजनेचा जो फेब्रुवारीचा हप्ता जो आहे तो आठवा हप्ता तो कोणत्या तारखेला महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे या संदर्भात आपण आज अपडेट जाणूया. जर चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की बघू शकता, महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना चर्चेत आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये मिळतात. लाडकी बहीण योजनेत एकवीसशे रुपये देण्याचे आवाहन महायुती सरकारने केले होते. दरम्यान हे एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार याकडे सर्वांचेच लक्ष आहे. लाडकी बहीण योजनेतून जवळपास पाच लाख महिलांचे अर्ज बाद केले आहेत. त्या महिलांना आतापासून पैसे मिळणार नाहीत. दरम्यान फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचेच लक्ष आहे. जसं बघू शकता, लाडकी बहीण योजनेमध्ये दीड हजार रुपये महिन्याला मिळतात आणि एकवीसशे रुपये करण्याचे म्हणजे महायुती सरकारने सांगितलेले आहे. मग ते मार्चनंतर अधिवेशनाचं माध्ये मार्चमध्ये त्यामध्ये एकवीसशे रुपये करण्यात येतील. तर चला तर बघूया, फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याची महिला आतुरतेने वाट पाहत आहेत. मात्र फेब्रुवारीचा हप्ता कधी येणार याबाबत कोणा कोणतीही अपडेट समोर आली नाही. परंतु या महिन्याला हप महिन्याला हप्ता पंचवीस फेब्रुवारीपर्यंत येऊ शकतो. म्हणजे या महिन्याचा जो फेब्रुवारीचा जो आठवा हप्ता जो आहे लाडक्या बहिणींना येऊ शकतो. फेब्रुवारी महिन्याचा शेवटच्या आठवड्यात हा हप्ता येऊ शकतो. मागील तीन महिन्यांपासून हा शेवटच्या आठवड्यात हा हप्ता येत आहे. त्यामुळे या महिन्यात देखील तेव्हाच हप्ता महिलांच्या खात्यात जमा होऊ शकतो. फेब्रुवारी महिना हा अठ्ठावीस दिवसांचा आहे. त्यामुळे अठ्ठावीस दिवसांचा कालावधी लक्षात घेतला तर महिना संपण्याआधी चार पाच दिवसात हे पैसे दिले जाऊ शकतात. परंतु हा हप्ता कोणत्या तारखेला येणार याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. महिना अखेरपर्यंत पैसे महिलांच्या खात्यात येऊ शकतात. जसं की बघू शकता आपण तीन महिने झाले बघू शकता, डिसेंबरचा देखील हप्ता जो आहे तो चोवीस तारखेपासून निर्गमित करण्यात आलेला होता आणि तीस डिसेंबरपासून वाटप त्याचं सुरू होतं. जसं जानेवारी महिन्याचा देखील आपण बघू शकता चोवीस ते सव्वीसमध्ये असं सांगण्यात आलं होतं, चोवीस ते सव्वीसमध्ये तीन दिवसामध्ये म्हणजे संपूर्ण महिलांच्या ज्या ज्या पात्र महिला आहेत त्यांच्या खात्यामध्ये वाटप होईल. पण ते काही महिलांची पडताळणी सुरू असल्यामुळे टप्प्याटप्प्याने म्हणजे की फेब्रुवारी महिन्यापर आत्ता देखील काही महिलांच्या खात्यामध्ये पैसे येणार येत आहेत. म्हणजे आता आठवा हप्ता हा फेब्रुवारी महिन्याच्या लास्टच्या आठवड्यात येणार आहे. तर आजचं जर अपडेट तुम्हाला आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.